महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी त्यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी शनिवार सकाळपासून गाठीभेटीद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर मित्रपक्षांचे कार्यकर्ते यावेळेस म्हस्के यांच्यासह सहभागी झाले होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरीनिमित्त रेल्वेतनं प्रवास करत असतात. फलाट क्रमांक एक येथे शनिवारी सकाळी साडेसहा वाजता श्री म्हस्के यांनी प्रवाशांसोबत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्री गणेशा केला. मा त्यानंतर मासुंदा तलाव येथील मारुतराव शिंदे तरण तलावा शेजारी असलेल्या उद्यानात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी श्री नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या. त्याचप्रमाणे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यावेळेस जांभळी नाका परिसरातील भाजी विक्रेते आणि ग्राहकांशी श्री म्हस्के यांनी संवाद साधून आपल्या प्रचाराचा धडाका लावला आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.